केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह दोन दिवसांच्या जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर, परिस्थितीचा घेत आहेत आढावा. काश्मीरात श्रीनगरसह काही भागातली संचारबंदी शिथिल, परिस्थिती काहीशी निवळली. कुख्यात गुंड दाऊद इब्राहिमचं पाकिस्तानातलं वास्तव्य सिद्ध करण्यासाठी भारतानं त्याच्या पाकिस्तानातल्या ठावठिकाणांबाबत दिलेल्या नऊ पत्त्यांपैकी सहा पत्ते दाऊदचेच असल्याचं संयुक्त राष्ट्रसंघाचं स्पष्टीकरण. पाकिस्तानला देण्यात येणारी तीस कोटी डॉलर्सची मदत अमेरिकेनं रोखली. दहशतवादाविरोधात कारवाई करण्याचे अमेरिकेचे पाकिस्तानला निर्देश. जम्मू काश्मीरमध्ये हिमायत उडान आणि कौशल्य विकास प्रशिक्षण योजनेअंतर्गत एक लाख रोजगार निर्मिती होणार. दहीहंडी उत्सवाला यंदा सवलत देण्यासंदर्भातली पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. उच्च न्यायालयाचेच निकाल कायम राहणार. दहीहंडी उत्सवासंदर्भात उच्च न्यायालयाच्या निर्देशाचं दहीहंडी उत्सव मंडळांनी पालन करावं, गृह विभागाचं आवाहन. संपूर्ण देशभरात कृष्ण जन्माष्टमीचा उत्साह, भजन, कीर्तन आणि भक्तिभावानं विविध कार्यक्रमांचं आयोजन. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गाड्यांना सरसकट टोलबंदी नाही, दीपक केसरकर यांचं स्पष्टीकरण. महाराष्ट्र संरक्षण आणि अंतर्गत सुरक्षा कायद्याच्या मसुद्याबाबत हरकती आणि सूचना तीन आठवड्याच्या आत गृह विभागाकडे पाठवण्याचं आवाहन. आधार कार्डाची माहिती एल पी जी वितरकाला न देण्याचा ग्राहकांचं अनुदान अंशदान रद्द करण्याची पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंडळाची माहिती. आधार कार्ड असल्यास नवीन सिम कार्ड काही मिनिटात ॲक्टिव्हेट होऊ शकेल, प्रमुख मोबाईल कंपन्यांनी सुरू केली सेवा. तूर डाळीचे भाव आटोक्यात ठेवण्यात येतील, तसंच सर्वसामान्यांना उपलब्ध करून दिलेल्या डाळीचे दर आणि शिधापत्रिकेवरील डाळीचे दर यातला फरक काढून टाकण्याची अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांची ग्वाही. समाजात अवयवदानाला चालना मिळावी तसंच गरजूंना वेळेवर आवश्यक अवयव उपलब्ध व्हावेत यासाठी तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या कालावधीत अवयवदान जागृती महाअभियानाचं राज्य सरकारतर्फे आयोजन. महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ मिळावी म्हणून केंद्र सरकारतर्फे महिला ई हाट ऑनलाईन मार्केटिंग पोर्टल सुरू.
मदर तेरेसा यांना संतपद देण्याबाबतच्या समारंभाच्या निमित्तानं भारतीय टपाल सेवेतर्फे दोन सप्टेंबरला विशेष टपाल पाकिटाचं होणार अनावरण.